nilesh लंकेनी त्यांचे स्थानिक मला माहिती नाही, पण त्यांचे स्थानिक काय म्हणतात, हप्ते वसूल करतात ते कंपनी इंडस्ट्रीमधून हप्ते वसूल करतात.
आणि तेच काम केल्यानंतर तुम्ही काय करायचं, परत फोटो टाकायचे, काम चालू झालं, आम्ही आंदोलनाला आमचं यश आलं, ह्या चुकीच्या बातम्या पसरवण्याचं काम चालू.
श्रीमंती हा विकासाचा विषयच नाही मॅडम. जर आपण तसं म्हटलं तर गरीबाला, मला सांगा तुम्ही, गरीबाला पैसे कमायचे म्हणून तो या election मध्ये उतरला असावा. आणि जर मोठ्यांना काय कमवायचंय, त्यांना काय करायचंय, पैसे तर नाही कमवायचे ऑब्व्हियसली, त्यांना काय विकासच करायचा असेल ना.
तालुक्यातील टाकळी या गावात आलो आहोत. या ठिकाणी माझ्या समोर काही तरुण आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. नमस्कार दादा, Nagari Punch मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण बघितलं Loksabha निवडणूक 2024 ला अवघे काही दिवस शिल्लक आहे, काय वातावरण?
वातावरण तसं सुजयदादांचंच आहे, कारण की एक सुशिक्षित उमेदवार आहेत ते, डॉक्टर आहेत स्वतः, मी स्वतः इंजिनियर आहे. मला पण असंच वाटतं की एक आपलं लोकसभेत जे विषय मांडणार आहे तो एक उमेदवार शिकलेला असावा की जेणेकरून आपल्या नगर जिल्ह्याचा विकास होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सुजय विखेलाच निवडून द्यावा लोकांनी पण, आणि ते निवडून येतीलच, 100% येतील आणि त्यांचा विजय पक्काच आहे.
दुसरे जे उमेदवार आहेत पारनेरचे माजी आमदार nilesh lanke यांच्याबद्दल काय सांगाल?
आता त्यांच्याबद्दल सहसा माहिती नाही आम्हाला काही, कारण की ते आत्ताच आले, नवीन येतं. मान्य आहे की त्यांनी ते बी काम करतीलच, नक्कीच करतील, पण सुजय विखेंचं बी काम चांगलंच आहे, असं नाही आहे की त्यांचं काम नाही. हा एवढंच आहे की त्यांच्यात यांच्या तुलनेमध्ये सुजय विखे त्यांच्यासारखे बड्डेला म्हणा किंवा एखाद्याच्या बारशाला सगळे येऊ शकत नाही ना. खासदार आहे, खासदाराचं काम काय आहे, मोठे मोठे प्रोजेक्ट आणणं, मोठे मोठे सगळं हे करणं काम आहे त्यांचं. लोकांचे प्रत्येक वेळेस ते येऊ शकत नाही, तर एवढंच, बाकी काय आहे दुसरं.
मागील 5 वर्षात खासदार म्हणून त्यांच्या कामाला जर 100 पैकी मार्क द्यायचे झाले तर किती द्याल?
त्यांच्या कामाला मार्क झाले तर 100 पैकी 90% मार्क आपण देऊ त्यांना, कारण की त्यांनी 10-15 वर्षाचा विकासाचा पूल बांधलाय त्यांनी, त्याच्यावर त्यांचा विजय निश्चित आहे. आणखी काय पाहिजे लोकांना नगरमध्ये?
आता आपण बघितलं गेलं बीजेपी सरकार जे आहे त्या सरकारवर शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात नाराज आहे, यावर काय सांगाल?
शेतकऱ्यावर जर नाराज आहे, पण फक्त आपण शेतकऱ्याचेच आपण पाहू शकतो. आम्ही पण शेतकरी आहे, शेतकऱ्याचा विचार आम्ही पण करतो, पण बाकीच्या पण गोष्टी आहेत, देव देश धर्म, बाकीच्या मंदिराच्या, परत आपल्या शंकर महादेव पिंडीच्या, परत ज्या ठिकाणी पुरातन काळाच्या समजा पिंडी होत्या, महादेवाचे मंदिर होते, त्या ठिकाणी ते पाडून समजा तिथे दुसरं काहीतरी मशिदी वगैरे काही बांधण्यात आले. तर हे काम फक्त मोदी सरकार करू शकते, राहुल गांधीच्या काँग्रेसच्या काळात हे शक्य होणार नाही. आणि इतके दिवस काँग्रेसकडे सत्ता होती, ह्या गोष्टी का बरं नाही केल्या त्यांनी? आणि मोदीच्या काळात 5 वर्षात 10 वर्षात ह्या गोष्टी होऊ शकतात. तर ह्या पुढं पण समजा हिंदूसाठी, हिंदू धर्मासाठी आणखी काही पण होऊ शकतं. ह्या याच्यावर आम्ही ठाम आहे.
आता आपण बघितलं, तुम्ही हिंदू धर्माचा विषय काढला, परंतु जर असा विचार केला तर हिंदू धर्म, राम मंदिराचा प्रश्न असेल, 307 सारखं कलम असेल, हे हटवण्यात पण मोदी सरकारचं खूप मोठं योगदान आहे.
खूप खूप मोठं योगदान आहे.
याचा फायदा होईल का या निवडणुकीत?
याचा फायदा 100% होईल आणि हे काळाची गरज आहे. नाही हे जर झालं नाही तर पुढं आपल्यावर संकट येऊ शकतं, असं बी आमची थोडी.
आता ही 2024 ची निवडणूक स्थानिक नेत्यांकडे बघून होईल का वरिष्ठ नेत्यांकडे?
नाही, आता ज्याच्या त्याच्या कामावर पण हे होईल आणि वर्षा मोठ्या नेत्यांकडे पाहून पण होईल समजा आणि कामावर पण होईल.
तुम्हाला काय वाटतं, विखे की लंके?
हो हो.
का बरं?
नाही, कामाचं भरपूर हे आहे, कामं भरपूर केले त्यांनी. आणि सुशिक्षित हे
आता सुशिक्षितचा मुद्दा तुम्ही काढला, परंतु मध्यंतरी सुजय विखे यांनी nilesh lanke यांना आव्हान केलं होतं की मी जे भाषण केलं इंग्लिशमध्ये तसंच भाषण तुम्ही करा, तुम्ही जर तसं भाषण किंवा तेवढं स्पीच जर पास केलं एक महिन्याचा कालावधी दिला होता तर मी उमेदवारी अर्ज माघारी घेईल. याकडे कसं बघता?
त्यांनी कुठे केलं भाषण? भाषणच नाही केलं त्यांनी.
भाषण नाही केलं तुम्ही.
कुठेतरी लंके कमी पडतायत का?
हो, हॅलो.
परंतु आता असं म्हणू आपण की इंग्लिश आणि मराठी हा मुद्दा वारंवार विरोधात्मकपणे चर्चेत येतो की इथं शेतकऱ्यांना काय इंग्लिश पाहिजे का, तर याला कसं, ह्या ट्रोलकडे कसं पाहता?
हा मुद्दा तसं जर बघितलं तर मॅडम, हा महत्वाचाच नाही. तुम्हाला येत नाही, तुम्ही ते मान्य करा. तुम्हाला आम्ही एक महिन्याची मदत दिली, तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देऊ नाही शकले. आम्ही उमेदवारी अर्ज आमचा सादर केला. आम्ही तुम्हाला एक महिन्याची मदत दिली होती ना, तुम्ही एक महिन्यात त्याचं उत्तर देऊ शकले नाही. आणि विकासाचा जर मुद्दा आला तर आता आपण नगर पुणेला जाणारा जो नगर शहरातून जो महामार्ग जो उड्डाण पूल झाला हा फार महत्वाचा होता. अनेक 15 वर्षापासून हा विषय पेंडिंग होता. अनेक जण खासदार झाले, हे झाले ते, पण सुजयदादांनी पहिल्या 2 वर्षामध्येच त्याला मंजुरी आणून 18 महिन्यामध्ये तात्काळ मंजूर करून काम पूर्ण करून दाखवलं.
आता तुम्ही म्हटलं राष्ट्रीय महामार्ग जो आहे उड्डाण पुलाचा तो, परंतु विरोधात जे उमेदवार आहेत nilesh lanke हे वारंवार सभेमध्ये सांगतात की ह्या रोडसाठी मला उपोषण करावं लागेल, हे काय?
टीका करायची म्हणून कोणी पण टीका करत असतं मॅडम, पण सर्व जनतेला माहिती आहे अनेक वर्षापासून तिथे उड्डाणपुलाचा प्रश्न असेल. आज बायपास बस नगर शहराला पूर्ण जो बायपास आहे हा सुजय दादांमुळेच झाला, सगळ्यांना मान्य करायला लागेल. नगर पातळी रोडचा असेल प्रश्न, ठीक आहे, कोणत्याही टेंडर झाल्यानंतर आता मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, कोणत्याही कामाला मदत असते, पिरियड असतो, त्याला ऑर्डर निघोस तर प्रोसेस असते, पण त्या ऑर्डरच्या आधीच तुम्ही आंदोलन करायचं. किती वाटलं आम्हाला काम करावं, पण आम्हाला सरकारी ऑर्डर भेटल्याशिवाय काम करता. ऑर्डर जर आमची 15 तारखेची असेल तर तुम्ही 10 तारखेलाच आंदोलन करायचं, कारण आम्ही 15 तारखेनंतर काम करणार आहे. आणि तेच काम केल्यानंतर तुम्ही काय करायचं, परत फोटो टाकायचे, काम चालू झालं, आम्ही आंदोलनाला आमचं यश आलं, ह्या चुकीच्या बातम्या पसरवण्याचं काम चालू आहे.
आता चुकीच्या बातम्या पसरवण्याचं काम तुम्ही आता म्हटलं, तसं आता तुम्ही एक तरुण आहात, सोशल मीडिया तर वापरतच असाल, परंतु आता एक 5-6 दिवसापूर्वी nilesh lanke यांनी भर सभेत पोलिसांना दमबाजी केली किंवा दादागिरी केली, हे योग्य आहे का?
योग्य नाही. सुशिक्षित माणूस या गोष्टी करूच नाही शकत. सुजय दादांनी असं दिलंय, काय पोलीस तुमचा बाप येतोय, अशी उद्देश भाषा बोलू नाही शकत. एखादं स्टेटमेंट दाखवा तुम्ही.
ते तर 40 वर्ष सरकारमध्ये, तर 40 वर्ष.
50 वर्ष झाले जनतेच्या जी सेवेत करते, लोकांना तर विखे परिवाराशीच राहायला लागेल आणि त्यांनाच आम्हाला उद्या लीड द्यायला लागेल, एवढंच आम्हाला माहिती.
त्यांनाच आम्हाला लीड द्यावं लागेल. आता तुम्ही म्हटलं की 40 वर्षात एकही आरोप नाही, परंतु nilesh lanke यांच्याकडून पारनेर MIDC मध्ये हप्तेखोरीचा आरोप केला जातो किंवा त्यांचे जवळचे जे सहकारी आहेत ते त्यांच्यापासून दुरावले गेले, यावर काय सांगा?
नाहीच आहे, गुंडागर्दी नाही कुठं, काही नाही. त्यांनी आजपर्यंत राजकारण करता करता फक्त मुलांना बंडखोरी, हप्ते वसुली याच्यापेक्षा नवीन मुलांना, तरुणांना संधी नाही दिली की तुम्ही जाऊन कुठं नोकरीचा विषय असो, कुठला काही बी विषय असो, त्यांनी केलेला नाही. त्यांनी काय केलं आतापर्यंत nilesh लंकेनी? त्यांचे स्थानिक मला माहिती नाही, पण त्यांचे स्थानिक काय म्हणतात, हप्ते वसूल करतात ते कंपनी इंडस्ट्रीमधून हप्ते वसूल करतात. जर इंडस्ट्रीमधून हप्ते वसूल केले मॅडम, तर कसं काय, कसं प्रगती होणार आहे? मुलांना काय भवितव्य काय आहे तिथल्या जनतेचं, काय भवितव्य राहणार आहे? शेवटी ते बी त्याच गुन्हेगारी क्षेत्रात जाणार आहेत ना.
आता आपण बघितलं की दुसरा एक मुद्दा चर्चेला जातो गरीब आणि श्रीमंतीचा, तर ह्या मुद्द्यावर काय सांगा?
गरीब आणि श्रीमंती हा विकासाचा विषयच नाही मॅडम. जर आपण तसं म्हटलं तर गरीबाला, मला सांगा तुम्ही, गरीबाला पैसे कमायचे म्हणून तो या election मध्ये उतरला असावा. आणि जर मोठ्यांना काय कमवायचंय, त्यांना काय करायचंय, पैसे तर नाही कमवायचे ऑब्व्हियसली, त्यांना काय विकासच करायचा असेल ना, ते तर या गोष्टी करू शकत नाही.
आता शेवटचा एक प्रश्न, तरुण म्हणून सुजय विखेंकडून तुमच्या काय अपेक्षा पुढील काळात?
तरुण म्हणून माझी एकच अपेक्षा आहे की मोठे मोठे प्रोजेक्ट यावेत नगर जिल्ह्यात, इंडस्ट्री असू कुठल्या बी तुम्ही बघा आता आपल्या MIDC ना कंपनी अशी इंटरनॅशनल एक पण कंपनी नाही, ती फक्त सुजय विखे यांच्या मार्गदर्शनातूनच होऊ शकतं जर आली तर, नाही तर अदरवाईज कोणी तो विकासाचा मुद्दा उचलत नाहीये. इंडस्ट्री व्हायला पाहिजे, लोकांना रोजगार भेटला पाहिजे, तरुणांना नोकऱ्या भेटल्या पाहिजेत ना. असं थोडं आहे की प्रत्येक तरुण हप्ते वसूल तर नाही करू शकत ना प्रत्येकच जण.
साहजिक आहे, आमची परिस्थिती नाही मॅडम. आमचा आता जो समोरचा रस्ता आहे नगर जामखेड रस्ता, तुम्ही ज्या रस्त्याने आता आलात, याची सुजयदादा खासदार होण्यापूर्वी याची परिस्थिती काय होती? आम्हाला नगरमध्ये जायला 0.75 ते 1 तास लागायचा. चिचोंडी जायचे सोयाबीन चिचोंडी 10 किलोमीटर, त्यांना 1.5 तास लागायचा. आज अवघ्या 10 ते 12 मिनिटांमध्ये आम्ही या ठिकाणी नगरला जाऊ शकतो. हा रस्ता सुजयदादा खासदार झाल्यानंतर जिल्ह्यातलं पहिलं जे काम असेल ते म्हणजे ह्या नगर जामखेड रस्त्यासाठी 13 कोटी रुपयाचा भरीव निधी दिला. ह्या रस्त्यावर अक्षरशः काही जणांचे ऍक्सिडेंट झाले, काही माता मावल्या विधवा झाल्या, इतकी भयानक परिस्थिती. या रस्त्याचा तुम्ही जर आकडा काढला याच्यावर ऍक्सिडेंट झाला तर नक्कीच हा 500च्या दरम्यान भेट जाईल. इतकी वाईट परिस्थिती. तात्काळ आम्ही सुजयदादांना मागणी केली, सर्व या रोडचे पदाधिकारी असतील, विरोधी पार्टीचे असतील, सगळ्यांनी दादांना विनंती केल्यानंतर पहिलं जे खासदार साहेबांनी जे काम केलं की नगर जामखेड रस्त्याला 13 कोटी रुपयाचा भरीव निधी देऊन काम केलं. या ठिकाणी दुसरं मोठं काम असेल नगर जामखेड रोड लगत बीडला जाण्यासाठी एक महामार्ग आहे, त्या रस्त्यासाठी टाकळी काजी ते भातोडीसाठी 8 कोटी रुपयाचा निधी और भातोडी ते बीड हद्द आपली जिथपर्यंत जाते त्या कामासाठी 4 कोटी रुपयाचा भरीव निधी. 4 कोटी रुपयाचं काम पूर्ण झालंय, हे 8.5 कोटी रुपये, 12.5 कोटी रुपयाचं परत भरीव निधी देण्याचं काम केलं. जेव्हा आमचं चिचोंडी पाटील गण असेल, अत्यंत प्रेम या ठिकाणी सुजयदादाचं आहे, त्यामुळं या ठिकाणी सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी सुजयदादांसोबत आहेत. ठीक आहे, आता केंद्रात 100% नरेंद्र मोदीच येणार आणि अबकी बार 400 पारच होणार आहे, त्यात काही वाद नाही. पण आपला लोकांचा काही जर निर्णय चुकला आणि चुकून जर एखादा दुसरा खासदार केला तर त्या ठिकाणी काम पण करता आलं पाहिजे, तिथं प्रश्न उपस्थित करता आले पाहिजे, समोरच्यावर त्यांचा प्रभाव पण पडला पाहिजे. विखे परिवार असा आहे, 50 वर्षात राजकारणात असल्यामुळं त्यांनी कोणता शब्द टाकला, केंद्रात असो महाराष्ट्रात असो, त्यांनी शब्द टाकला ते काम मंजूर होतं. दुधाचा अनुदानाचा प्रश्न असेल, 60 ते 70 कोटी रुपयाचा निधी नगर जिल्ह्यासाठी दुधाचं अनुदान असेल, या ठिकाणी तात्काळ त्यांनी मंजूर केलं. तुम्ही दूध उत्पादक शेतकरी असेल त्यांना आता कोणाची पण मुलाखत घ्या, कोणाला विचारा शेतकऱ्यांना, तात्काळ दुधाचं अनुदान त्यांनी मंजूर करून जमा केलं. जे बोलतात ते करतात, एवढंच सांगतो.
आता आपण म्हटलं तुम्ही दुधाचा विषय काढला, दूध वाढीचा, तर ज्यावेळेस nilesh lanke यांची जनसंवाद यात्रा निघाली होती त्यावेळेस ते म्हणायचे की त्यांचे समोरच्या उमेदवाराचे वडील दुग्ध विकास मंत्री आहेत आणि दुधाला बाजार नाही. मला जर एखाद्या लहान मुलाने जरी विचारलं की दुधाला बाजार आम्हाला द्या, तर मी लगेच तुम्हाला किती पाहिजे, 35 ना, हा ठीक आहे मी 45 देतो. दूध दर वाढ एवढी सोपी का हो?
बोलण्यापुरती सोपी नाही, ज्याला काही गोष्टी करायच्याच नाही. त्यामुळं मी पण म्हणू शकतो मॅडम दुधाला 50 रुपये बाजार पाहिजे, माझे शेतकरी मला भाव भेटला पाहिजे. मतं मिळवण्यासाठी काही पण करून चालणार नाही.
दुधाचं अनुदान 65 ते 70 कोटी रुपये तात्काळ एक महिन्यात कुणीच देऊ नाही शकत. आतापर्यंत या सरकारमध्ये निर्णय होता होता आणि मागच्या सरकारमध्ये 6-6 महिने वर्ष वर्ष निर्णय व्हायचे, त्याच्यानंतर अंमलबजावणी व्हायची. तात्काळ असा एकही निर्णय नाही की मंजूर केला आणि एक महिन्यात झाला आणि खात्यावर पैसे आले. तुम्ही विचारा शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना, इतकं फास्ट निर्णय म्हणजे हेच घेऊ शकता.
आता शेवटचा प्रश्न, आपण बघितलं मागील 6-7 महिन्यामध्ये मराठा आरक्षण हा मुद्दा खूप गाजतोय, तर शेवटच्या टप्प्यात आता मनोज जरांगे पाटील यांनी दौरे सुरू केले, याचा कुठे या लोकसभेला फटका बसू शकतो?
फटका बसायचं एवढं काही कारण पण नाही. मराठा समाज 100% जरांगे पाटलांच्या सोबतच आहे. पण काही ठिकाणी आज जर उमेदवार जर चुकला तर विकास थांबेल, त्या दृष्टिकोनातून आज सर्वजण विचार करूनच मतदान करत आहे. कारण कोणाला मत दिलं पाहिजे, का दिलं पाहिजे, केंद्रात मोदी का पाहिजे? तुम्ही म्हाताऱ्या माणसांना विचारा की PM किसान योजना असेल, वर्षाला केंद्र सरकारचे 6,000 रुपये, महाराष्ट्र सरकारचे 6,000 रुपये, 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. विधवा महिला असेल त्यांना पेन्शन मिळते. सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील ज्येष्ठ जे असतील त्यांचं घरात आज काही चालत नाही, त्यांना नरेंद्र मोदीच्या माध्यमातून वर्षाकाठी 10 ते 12 हजार रुपये मिळतात. त्या ठिकाणी त्यांना टपरी गेल्यानंतर चहा असेल, किरकोळ कारकोळ गोष्टी असतील, त्यामुळे वयस्कर माणसांच्या गोळ्या असतील. आज त्या नरेंद्र मोदी साहेब यांनी दिलेल्या मदतीतून त्यांना 100% हातभार लागतो, एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगतो.